ही फक्त शिवजयंती नाही, ही माणुसकीची जयंती आहे. शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, पराक्रमाचा, न्यायाचा आणि माणुसकीचा सण. पण आज आपण हा दिवस कसा साजरा करतो? ढोल ताशे, भगवे झेंडे, मोठ्या घोषणा. पण शिवरायांच्या शिकवणीचा खरा अर्थ आपण विसरलो नाही का? यावर्षी ठरवलं होतं या शिवजयंतीला थोडा वेगळा रंग द्यायचा. माणुसकीचा रंग, प्रेमाचा रंग आणि मदतीचा रंग. पहाटेची थंडी अजून बोचरी होती. गावातल्या एका आजोबांना पाहिलं, अंगावर एक जुनी गोधडी कुडकुडत बसले होते. डोळ्यात थोडीशी आस होती, पण होटावर एक निरागस असा हसू होतं. त्यांच्या खांद्यावर प्रेमाने एक नवीन ब्लँकेट ठेवली आणि ते हात जोडून स्वीकारलं आणि म्हणाले, बाळा, आज खऱ्या अर्थानं माझ्या शिवरायांची आठवण झाली. त्या एका आशीर्वादासाठीच हा संकल्प होता. मिटक्या मारत उभ्या असलेल्या चिमुकल्या डोळ्यांनी आमच्याकडे पाहिलं. काय मिळणार हा प्रश्न त्यांच्या नजरेत स्पष्ट दिसत होता. जेव्हा त्यांच्याकडे वही पेन्सिल दिली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान, हे आता माझं आहे, या आनंदासाठीच हा प्रयत्न होता. एका मुलाने आनंदाने विचारलं, दादा, आता मी पण मोठा होऊन शिवरायांसारखा राजा होईन का? त्या वाक्याने डोळ्यात पाणी आलं. होय, ही खरी शिवजयंती होती. अनेक वेळा काही मुलांना एखादा गोड पदार्थ सहज मिळत नाही. जेव्हा त्यांच्या हातात खाऊ ठेवला तेव्हा काही क्षणासाठी ते बावरले. हे खरंच आपल्यासाठी आहे का, असा प्रश्न त्यांच्या नजरेत होता. पहिला घास घेताच त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि त्याने आनंदाने ओरडून विचारलं, आम्ही परत यावं का? या एका निरागस प्रश्नाने मन भरून आलं. होय, अशी शिवजयंती परत परत यावी, सेवाभावाची, प्रेमाची, माणुसकीची. ही फक्त शिवजयंती नाही, ही माणुसकीची जयंती आहे. जर तुमच्या एका मदतीने कोणाचं आयुष्य उजळत असेल तर त्या आनंदाचा कोणताही उत्सव मोठा नाही. जर तुमच्या एका मदतीने कोणाचं आयुष्य उजळत असेल तर त्या आनंदाचा कोणताही उत्सव मोठा नाही. जय भवानी, जय शिवराय. संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर फार लवकरच. जय भवानी, जय शिवराय.